दरम्यान गृहराज्यमंत्री Yogesh Kadam यांनी कठोर भूमिका घेतली आहे. पोलिसांवर हात उचलणं सहन केलं जाणार नाही असं कदमांनी म्हटलंय. तर अमोल मिटकरी यांनी सत्तेत असून सुद्धा सत्ताधाऱ्यांवरच काही सवाल उपस्थित केलेत. तसंच मूळ मुद्द्यांपासून लक्ष हटवण्यासाठी हे केलं जात असल्याची टीका तिकडे अंबादास दानवे यांनी केली आहे.
नाही बघा, परवा नागपूरला जी घटना घडली त्यानंतर तपासामध्ये आणि व्हिडिओ रेकॉर्डिंग्समध्ये ज्या ज्या गोष्टी समोर येत आहेत त्या अतिशय गंभीर आहेत आणि त्याचं गांभीर्य लक्षात घेता जे कोण दोषी आहेत त्या सगळ्यांवरती कठोर कारवाई केली जाईल. दोषींना अजिबात सोडलं जाणार नाही. पोलिसांवरती हात उचलायची हिंमत होत असेल तर पोलिसांचा धाक हा नक्कीच दाखवला जाईल, कायद्याचा धाक हा दाखवला जाईल आणि योग्य कायद्यारीत्याने त्यांच्यावरती कारवाईही केली जाईल.
काल सर्व फुटेज जर बघितलं, आज पण टीव्हीवर सर्व फुटेज दिसतंय की महिला पोलिसांचा विनयभंग करण्याचा समाजकंटकांनी प्रयत्न केला. काल स्वतः महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी याबद्दल खालच्या सभागृहामध्ये निवेदन केलं आणि वरच्या सभागृहामध्ये स्वतः उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी निवेदन केलं. त्यावरून नागपूरच्या दंगलीची दाहकता लक्षात येते. हा कट, ही दंगल पूर्वनियोजित होती का, याकडे पोलिसांचं लक्ष आहे. पोलिसांनी आरोपींना काही अटक पण केलेली आहे. 23 मार्चपर्यंत त्यांना पोलीस कोठडी पण भेटलेली आहे. पण पोलिसांवर ज्या लोकांनी हात उगारला असेल त्यांना कठोर शासन झालं पाहिजे. सरकार त्यांना सोडणार नाही, कारण कायदा सुव्यवस्था अबाधित राहावी, महाराष्ट्र हा पुरोगामी राहावा, महाराष्ट्रामध्ये कुठल्याही जातीय धर्मामध्ये तेढ निर्माण होऊ नये, हा प्रामाणिक प्रयत्न सरकारचा आहे.
हे पहा, पोलिसावर ज्यांनी कोणी हात टाकला असेल त्याच्यावर कारवाई व्हावी, याच्याविषयी वेगळं मत कोणाचं असायचं कारण नाही. शेवटी पोलिसांच्या वर्दीचा सन्मान सगळ्यांनीच केला पाहिजे, या भूमिकेचा आम्ही आहोत. त्यामुळे ज्यांनी कोणी पोलिसांच्या वर्दीवर हात घातला असेल त्यांच्यावर कारवाई व्हावी.